वनस्पती तंत्रामध्ये बघा, आपण फिरत असताना अभयारण्यामध्ये आज दिवाळीचा दिवस आणि पहिला दिवस असल्यामुळं आपण मुहूर्तावर बिबवेची साल न्यायला आला औषधासाठी. आणि आपल्याकडे एक वैद्य आहेत, ह्याचं गोविंद पेडेकर नाव आहे. तुमचं नाव पत्ता सांगा फक्त गावाचा.
आम- मी राहणार अ, बिताका येथे.
हां.
मुक्काम बिताका, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
हो.
आणि पोस्ट एकदरी.
एक तरी. आणि ही जी साल आहे, साल दाखवा थोडी. तर ही साल म्हणजे तुमच्या तर आधी घरात कोण औषध देतात असं?
असे पूर्वीचे आ वडील द्यायचे, त्यांचे आजोबा द्यायचे.
औषध.
हा, हे द- दमावरचं औषध.
दम्यावरचं औषध. हे कसं घ्यायचं औषध?
दमावरचं औषध. आणि हे असे मूठभर साल घ्यायची.
हो.
त्याच्यात थोडा गूळ टाकायचा.
हां.
आणि चार ग्लास पाणी घ्यायचं.
हां.
आणि मग ते उकळवायचं, एक ग्लास बनवायचा.
हो.
आणि पहाटे चार ते पाच वाजता घ्यायचं.
बरोबर आहे.
आणि
आणि झाडाचं म्हणजे वांज बिबवेचंच घ्यायचं ना?
हा, बिब्याचंच घ्यायचं.
वांज बिबवे झाडाचं.
हा.
तर बघा मित्रांनो, आता ही वैद्य ह्यांचे अ, पारंपरिक आता हे आदिवासी भागातले लोक आहेत, ह्यांच्यापर्यंत कोणी आलं नाही, कोण पोचलं नाही, औषधं माहिती घेतली नाही. तर ह्यांचे पिढ्याने पिढ्या औषध देत होते, पण ह्याचं मी घेऊन आले औषध आपल्याला एक जणाला द्यायचे आज आपल्याला संगमनेरला. तर अ, इथं बघा, ही झाडे अशी थोडी मुठभर साल घ्यायची फक्त, लई नाही हो. एका महिन्याला सात मोठी सात दिवस. आणि ह्याला बघा बिबियो नाहीत. तुम्हाला झाड दाखवतो, वांज बिबियोचं झाड बघा, ह्याला पान आहेत नसते, जास्त बिबियो लागलेले नाहीत. मग एक अर्धा बिबो लागतो कुठंतरी. हे बघा, आता बिबियोचं सीझन आहे, इथं तीन बिबियो लागलेत आणि जास्त बिबियो लागत नाही ह्याला. ही वांज बिबियोचं झाड आहे. हो का, हो का, ह्याला बघा बिबियो नाहीत अजिबात, बिबियो नाहीतच ह्याला म्हणलं तर हरकत नाही. व एक अर्धा कुठंतरी बिबो येतो आणि तीच झाड उगवतं. तुम्हाला दुसरं झाड ब दाखवतो, त्याला बिबियो बघा किती तिथं. हो का, बघा इथं आपण दुसऱ्या झाडाला तुम्हाला दाखवतो बिबियो किती लागलेत.